आपले तालुक्याचे माजी आमदार आदरणीय balasahebdangat साहेब इथं आलेले आहेत. त्यांनाही वन खातं आणि पर्यटनाच्या बाबतीत आणि विशेषतः छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीत खूप मोठी आस्था असल्यामुळे या कार्यक्रमाला ते इथं आलेत. मी त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. साहेब, आपल्याला विनंती की आपण व्यासपीठावर येऊन माझ्या खुर्चीवर बसावं.
तुमची खुर्ची खाली करून देतो.
बसा बसा, माझीच खुर्ची खाली येतात. ए पुसून घ्या सगळ्या व्यवस्थित. पुन्हा आता विघ्नहर कारखान्याचे चेअरमन satyashilsherkar यांचं आगमन झाले, त्यांचंही मी मनपूर्वक स्वागत करतो. माझ्या खुर्चीवर दांगट साहेब बसले, तुम्ही आता पलीकडच्या खुर्चीवर बसा.
अतुल सेठ, तुम्ही विद्यमान आमदार आहात. आता तुमचं सरकार आहे, युतीचं आहे, ते पुढचं जाऊ द्या हो, पण आता आता तर युतीचं सरकार आहे, पुढं काय होईल ते होईल, काय त्याचं काही सांगता येणार नाही. कदाचित तुम्ही इकडे याल, त्याचं काय सांगता येत नाही. म्हणजे तो प्रश्न.